अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, 24 ऑगस्ट शनिवार. खरं तर आज असणारा शनिवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी शनिवार आहे. शनिवारचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र फलदायी असतो, कारण या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही. तुम्ही बघत असाल, कधी काही बाधा वाटली, नजर लागलेली आहे, काहीतरी कुणीतरी केलेलं आहे, जेव्हा आपल्याला काहीतरी बाहेरील बाधांची भीती वाटते किंवा आपल्याला कुणाची तरी नजर लागलेली आहे असं आपल्याला वाटतं, तर आपण जेव्हा ह्या सर्वांचं निवारण जे लोक करतात त्यांच्याकडे जातो आणि ते लोकही आपल्याला सांगतात की शनिवारच्या दिवशी या सगळ्यांवरती जे उपाय आहेत हे शनिवारच्याच दिवशी होतात. बघा, शनिवारचा जो दिवस आहे हा असे नकारात्मक शक्तींचा नाश करणारे किंवा आपल्या जीवनामध्ये असणारी संकट आणि विघ्न जे आहे ती नष्ट करणारे जे आपण उपाय करतो ना, हे उपाय करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी म्हणजे आज सायंकाळी तुम्हाला तुमच्या घरातून ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकायची आहे. जर शनिवारच्या दिवशी ही एक वस्तू तुम्ही घराच्या बाहेर फेकली तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर फेकली जाईल. तुमच्या घरामध्ये असणारी जी काही <clears throat> नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल, काही शनीचा त्रास असेल, साडेसाती सुरू असेल, वाईट शक्तींचा असर किंवा वाईट शक्तींचा प्रभाव तुमच्या घरात झालेला असेल, कुणाची वाईट नजर लागलेली असेल, अशा सगळ्या नकारात्मक शक्ती आणि वाईट शक्ती ज्या आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या या शनिवारी या वस्तूसोबत तुमच्या घराच्या बाहेर जातील. बघा, हा उपाय कुठल्याही श्रावणातील शनिवारी तुम्हाला करायचा आहे. आज बरोबर तिसरा शनिवार आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येकाने आवर्जून करा. ज्यांच्याही कामात सतत अडथळे येत आहेत, ताई माझ्या पतीच्या कामात एक काम हातात घेतले पण हजार अडथळे, घराचं काम सुरू आहे पण सतत त्याच्यामध्ये विघ्न, जमीन खरेदी करायची आहे पण कामच पूर्ण होत नाहीये, कर्ज घ्यायचं आहे पण त्याच्यामध्येही अडचणी येतात. म्हणजे प्रत्येक कामात चांगल्या वाईट प्रत्येक कामात अडचणी आणि विघ्न येत आहेत. तर ह्या सगळ्या अडचणी आणि विघ्न संपवण्यासाठी शनिवारच्या दिवशी हा उपाय आज आवर्जून करा. आता आपल्याला हा उपाय जो आहे हा संध्याकाळी बरोबर एक <clears throat> 7च्या पुढे रात्री 12च्या आत करायचा आहे. 7, 8, 9, 10, 11, 12 या दरम्यान तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे काळी मोहरी, ज्याला आपण राई असंही म्हणतो. बघा, फोडणीसाठी आपण जी मोहरी घालतो हीच मोहरी तुम्हाला एक चिमूटभर ही काळी मोहरी घ्यायची. ज्या ज्या वस्तू सांगते या सगळ्या वस्तू एका काळ्या रंगाच्या कपड्यात घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले जो काळ्या रंगाचा कापड किंवा काळ्या रंगाचा जो आपण कपडा घेतलेला आहे हा आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. आता हा उजवा हात आहे, उजव्या हाताच्या वरती समजा हा काळा कापड तुम्ही घेतलेला आहे, हा असा ठेवायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळी मोहरी घालायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती एक चिमूटभर काळी तीळ घालायची आहे. बघा, काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे तीळ घालायचे आहे. याच्यावरती मोजून जे मिठाचे खडे असतात यातील 5 मिठाचे खडे, 5 मिठाचे खडे याच्यावरती ठेवायचे आहेत. समजा मिठाचे खडे तुमच्याकडे नसतील, बारीक वाटलेलं जे मीठ असतं ते चिमटीने 5 चिमूटभर तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. 1 चिमूट, 2 चिमूट, 3 चिमूट, 4 चिमूट आणि 5 चिमूट अशा चिमटीत मावतील असे 5 चिमूटभर तुम्हाला हे मीठ ह्याच्यामध्ये घालायचे आहे. याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती मोजून 3 जे फुलवाले अख्खे लवंग असतात हे मोजून 3 फुलवाले लवंग ठेवायचे आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यावरती ठेवायची आहे एक तुरटीचा खडा. बघा, मोठा छोटा मध्यम जसा असेल तसा, पण याच्यावरती एक तुरटीचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. हे सगळं साहित्य या हातावरती ठेवलं, आपल्या या हातावरती म्हणजे काळ्या रंगाचं जे कापड घेतलेलं आहे त्याच्यावरती हे सगळं साहित्य ठेवलं की त्याच्यानंतर शेवटी याच्यात अजून एक वस्तू घालायची, ती म्हणजे काळी मिरी. काळी मिरी तुम्हाला मोजून संख्येने घालायची आहे. समजा हा उपाय तुम्ही घरातील 4 व्यक्तींसाठी करताय तर तुम्हाला याच्यामध्ये 4 काळी मिरी घालायची आहे. तुम्ही हा उपाय घरातील तुमच्या पतीसाठी करताय, पतीचे अडथळे दूर होण्यासाठी, पतीच्या कामातील विघ्न दूर होण्यासाठी करताय, 1 काळी मिरी घाला. हा उपाय तुम्ही तुमच्या पतीसाठी आणि तुमच्या सासऱ्यांसाठी करताय तर 2 काळी मिरी घाला. तुम्ही हा उपाय तुमच्या पतीसाठी, सासूसाठी, तुमच्या जावेसाठी, स्वतःसाठी हा उपाय करताय तर 5 काळी मिरी घाला. म्हणजे जेवढ्या घरातील सदस्यांसाठी तुम्ही आज हा उपाय करणार आहात तर तेवढे काळे मिरी मोजून तुम्हाला त्याच्यावरती घालायचे आहे. याच्यानंतर हे जे कापड आहे या कापडाला अशी एक गाठ मारायची आहे. त्याच्यावरती अजून एक गाठ मारली तरीही चालेल. अशी 1 किंवा 2 गाठी तुम्हाला मारायच्या आहेत आणि आपल्याबरोबर उजव्या हातात ही पुरचुंडी किंवा ही पोटली अशी पकडायची आहे. हाताची मूठ बंद करायची आहे. घरातील ज्या ज्या व्यक्तींसाठी तुम्ही यात वस्तू म्हणजे घरातील ज्या ज्या व्यक्तींसाठी तुम्ही यात काळे मिरे ठेवलेले आहेत तर त्या प्रत्येक व्यक्तीवरून ही जी पुरचुंडी, ही जी पोटली आहे अशी गोलाकार उजवीकडून डावीकडे बरोबर 11 वेळा अशी ओवाळायची आहे. ठीक आहे, ही पुरचुंडी मी घेतलेली आहे, उजवीकडून डावीकडे जाईल अशी बरोबर 11 वेळा फक्त ओवाळायची.
घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही ओवाळून घ्यायची. एकच पुरचुंडी घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळायची. घरातल्या चारही कोपऱ्यांना ती स्पर्श करायची. घराच्या आतमध्ये जे चार कोपरे, ज्या चार दिशा असतात, चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची. घराच्या बाहेर पडायचं. जे मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला खाली बसायचं. मुख्य प्रवेशद्वाराजवळ खाली बसायचं आणि खालपासून वरपर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला पुन्हा 11 वेळा ही मुख्य प्रवेशद्वारावरून ओवाळून घ्यायची आहे. आणि मग त्याच्यानंतर घराच्या थोडंसं समोर जायचं, जिथे मोकळी जागा असेल, मोकळं एखादं शेत असेल, रान असेल, शक्यतो कोणाचा हात पाय काय पडणार नाही अशा ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी जाऊन ही जी पोटली आहे ही खोलायची, याची गाठ खोलायची. ठीक आहे. आता कापडात ह्या अशा वस्तू राहतील, ह्या सर्व वस्तू त्या कापडासकट वस्तू खोलून, लक्षात ठेवा, हे कापड खोलून यातील सर्व वस्तू आणि हे कापड <clears throat> घराच्या बाहेर जाऊन मोकळ्या जागी फेकून द्यायचं. घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ पाय धुवायचे, हात पूर्ण झटकायचे, हात पण पूर्ण वॉश करायचे आणि मग त्यानंतर घरात प्रवेश करायचा. जशा या वस्तू घराच्या बाहेर फेकून द्याल त्या क्षणात घरातील इडापिडा, साडेसती, संकट, दोष, कलह, क्लेश सगळं घराच्या बाहेर जाईल. आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये प्रवेश कराल, घरात एक कुठेतरी पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा जाणवेल, घरात सकारात्मकता जाणवेल, प्रसन्न वाटेल. अत्यंत तुमच्या मनाला, म्हणजे तुमच्या मनाला ते जाणवायला लागेल की आत्ता घरात थोडं सुख वाटतंय, आत्ता घरात थोडं चांगलं वाटतंय. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा. बघा, या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारी गरिबीही नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे 18 विश्व दारिद्र्य आहे हे देखील नष्ट होईल. आणि जेव्हा दारिद्र्य आणि गरिबी नष्ट होईल ना, तेव्हा नक्कीच तुमच्या घराची भरभराट व्हायला सुरुवात होईल.